माणुसकीवर तुझा विश्वास आहे आणि हीच गोष्ट तुला वेगळं बनवते. माणुसकीची नाळ तुझ्या अंतरात्म्याशी जोडलेली आहे. आम्ही तुझ्यावर लक्ष ठेवणार यमुने. काय करणार, लक्ष ठेवावंच लागेल. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अहंकार म्हणजे स्वतःच्या क्षमतेचा अतिरेक. अहंकाराने माणूस स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो आणि तो त्याच्या पराभवाचं कारण ठरतो. म्हणून अहंकार सोडणे आणि नम्रता स्वीकारणे ही खऱ्या यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. हे कायम लक्षात ठेवा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.